श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. सोमवार सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी फाल्गुन महिन्यातील sankshti chturthi आहे. सर्वांना आपलेसे वाटणारे दैवत म्हणजे गणपती बाप्पा. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अफाट कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपतीचे नामस्मरण, काही विशेष स्तोत्रांचे पठण, मंत्रांचे जप करणे अतिशय शुभ, पुण्यफलदायी, लाभदायी ठरू शकते असे सांगितले जाते. आता पुढील प्रभावी स्तोत्र अकरा वेळा म्हणा, बाप्पा आपल्यावर करेल कृपा. आत्ताच्या धकाधकीच्या जीवनात अनेक अडचणी समस्यांचा सामना करावा लागतो. आपल्या समस्या अडचणी संपतच नाहीत असेच अनेकदा वाटत राहते. अनेक गोष्टीमुळे कायम पैशाची चणचण भासत राहते. अनेकदा कर्जाचे ओझे वाढत जाते. बाकी कसलीही सोंगे आणता येतात पण पैशाची सोंग आणता येत नाही असे म्हटले जाते. त्यामुळे मित्रांनो, आर्थिक स्वरूपाच्या समस्या अडचणी आल्या तर सगळे काही अवघड होऊन बसते. या समस्येतून काही अंशी दिलासा मिळावा, अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडावा यासाठी एक स्तोत्र अतिशय प्रभावी ठरते असे सांगितले जाते. हे प्रभावी स्तोत्र म्हणजे ऋणमुक्ती स्तोत्र. हे स्तोत्र एक दिवस म्हणून उपयोगाचे नाही तर संकष्टीच्या मुहूर्तावर या स्तोत्र पठणाची सुरुवात करावी आणि रोज एक वेळ ठरवून न चुकता अकरा वेळा हे स्तोत्र म्हणावे. अनन्य भावे गणेशाला शरण जावे आणि आर्थिक अडचणी दूर होऊ दे आणि कर्जमुक्ती होऊ दे अशी बाप्पाला विनंती करावी. पुढीलप्रमाणे स्तोत्र म्हणावे. अस्य श्री ऋणविमोचन महागणपती स्तोत्रमंत्रस्य शुक्राचार्य ऋषी ऋणविमोचन महागणपतिर्देवता अनुष्टुप् छंद ऋणविमोचन महागणपती प्रीत्यर्थे जय जपे विनियोगः. ॐ स्मरामि देवदेवंश वक्रतुंड महाबलं षडक्षरं कृपासिंधु नमामि ऋणमुक्तये. महागणपतिं वन्दे महासेतुं महाबलम् एकमेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये. एकाक्षरं त्वेकदन्तमेकं ब्रह्म सनातनं महाविघ्नहरं देवं नमामि ऋणमुक्तये.
शुक्लांबरं शुक्लवर्णं शुक्लगन्धानुलेपनं सर्वशुक्लमयं देवं नमामि ऋणमुक्तये. रक्तांबरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. कृष्णांबरं कृष्णवर्ण कृष्णगन्धानुलेपनं कृष्णयज्ञोपवीतं च नमामि ऋणमुक्तये. पीतांबरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. सर्वात्मकं सर्ववर्ण सर्वगन्धानुलेपनं सर्वपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. एतदृणहरं स्तोत्रं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः षण्मासाभ्यन्तरे तस्य ऋणच्छेदो न संशयः. सहस्रदशकं कृत्वा ऋणमुक्तो धनी भवेत्. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा तऱ्हेने मित्रांनो, संकष्टीपासून हे प्रभावी स्तोत्र पूर्ण श्रद्धेने दररोज अकरा वेळा म्हटल्यास आपल्या अपेक्षा पूर्ण होण्यास मदत होईल आणि आपल्या कर्जातून निश्चितच मुक्तता मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.